राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी कालपासून सांगली जिल्ह्यात आहे. आटपाडी तालुक्यात आमचे जिल्हाध्यक्ष सत्यजित गलंडे उभा आहेत, नंतर संदेश खटके उभा आहेत, नंतर विशाल सरगर त्यांचा प्रचार करून रात्री आपला किसन ठेंगलच्या मतदारसंघात आलो. रात्री आमची शेगावला बी सभा घेण्यात आली. मुळात म्हणजे आमचा राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वतंत्र लढतोय. इथं आम्ही काँग्रेसशी युती करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला वाटलं नगरपालिकेत एक आम्हाला डोनेला सीट दिली ती तशी आपली एक किसन आबा टेंगलीला दिल असं इथल्या आमदाराशी चर्चा झाली माझ्या आमदाराशी, परंतु काँग्रेसवाल्यांनी धोका दिला. भारतीय जनता पार्टी आम्ही त्यांच्या विरोधातच आहे. आमचा एक नंबरचा शत्रू भारतीय जनता पार्टी आहे. सेक्युलर मतं विभाजन होऊ नये म्हणून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस युती करण्याचा आम्ही प्रयत्न केला. मी तसं डफळापूर जिल्हा परिषद रासपाची ताकद चांगली आहे, दडीभरची चांगली आहे, आमचे शेगावला चांगले आहे. सर्वच ठिकाणी मी जिल्हा परिषद पंचायत रासपाचे उभा करू शकलो असतो. पण काँग्रेसवाल्याने आम्हाला गोड बोलून सांगितलं की तुम्हाला आम्ही शेगाव सोडतोया, म्हणून आम्ही बाकी ठिकाणी अर्ज भरले नाही. पण काँग्रेस देखील फसवी पार्टी निघाली, भाजप महाफसवी आहे. त्यामुळे आम्ही स्वतंत्र शेतकऱ्याचा विषय घेऊन आम्ही महाराष्ट्रभर राष्ट्रीय समाज पक्ष लढत आहे. परभणी जिल्ह्यात राष्ट्रीय समाज पक्षाची आणि काँग्रेसची युती आहे. सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादीची आणि राष्ट्रीय समाज पक्षाची युती आहे. बीजेपीशी आमची युती कुठेही महाराष्ट्रात नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसशी करतोय, परंतु हिथं सांगली जिल्ह्यात घात झाला. ज्यांना आम्ही विश्वास ठेवला, मित्र म्हणलं, पण भाजप आणि काँग्रेस दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहे ते आम्हाला लक्षात आलं आणि त्याने आम्हाला धोका दिल्यामुळं आज आमचा किसन आबा आम्ही स्वतंत्र लढतोय. अगोदर ते म्हणले काँग्रेसचा आम्ही अर्ज माघारी घेऊ आणि नंतर त्यांनी काँग्रेसचा घेतला नाही. आज आमचं म्हणणं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचीच आपली ताकद वाढली पाहिजे. झेंडाही आपला दांडाही आपला घेतल्याशिवाय चालणार नाही. भारतीय जनता पार्टी या देशात जातीवाद पेरते, धर्मधर्मात भांडणं लावते आणि पैसे टाकून मतं घेते. सामान्य लोकांना तेच असतं की बा आपल्याला कोण पैसे देते. माझी आपल्याला तमाम मतदार बंधूंना विनंती आहे की जतच्या बाजारात जनावरं विकली जाते, ती माणसं विकली जात नाही. पण ह्या प्रस्थापित पक्षांना माहीत आहे की आम्ही विकत घेऊ, मतं विकत घेऊ आणि आम्ही आमचं राजकारण करू. तर जर न विकणारा मतदार तयार झाला तर न विकणारा नेता तयार होईल. पण दुर्दैव आहे, आमच्यासारख्या चळवळीच्या माणसाला यश येत नाही. महाराष्ट्रात सर्वात जास्त राष्ट्रीय समाज पक्षाचं किंवा यशवंत सेनेच्या माध्यमातून हे कुठलं गाव वाडी वस्ती आम्ही ठेवली नाही, पण इथं आमच्या पक्षाला यश आलं नाही. नेहमी 2 दिवसात 15 दिवसात येणारा माणूस आमदार होऊन जातो.
म्हणजे हे उदाहरण आहे इथलं. मग ह्या लोकांना काय पाहिजे मला अजून काही कळालेलं नाही. पण स्वाभिमान आपला जिवंत ठेवा म्हणून चळवळीतली माणसं जिवंत. आज ह्या किसन आबानं 57 कोटीची कामं केली, 63 कोटीची कामं केली. तो विकासाचा मुलगा आहे, अतिशय चांगला आहे. रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, शाळा असेल. मी ज्यावेळेस मिनिस्टर होतो माझ्याही माध्यमातून मदत करण्याचा मी प्रयत्न केला. शेगाव सारख्या गावाला, निगडी सारख्या गावाला, जतमधलं कुठलं गाव ठेवलं नाही की माझा आमदार फंड मी तिथं दिला नाही असं. परंतु इथं अजून आम्हाला यश नाही. आणि दुर्दैव काय, एखाद्याला रासपाचा आदेश केला का तो फुटून दुसऱ्या पक्षात जातोय, काँग्रेसमध्ये जातोय, बीजेपीत जातोय. त्यात आता माझाच काहीतरी कमीपणा असेल असं मला वाटतंय. हा कार्यकर्ता आमच्यातनं तयार होतो आणि ह्या रेडीमेड पक्षांना मिळतो. म्हणजे विशेष असे कार्यकर्ते देखील माझ्याजवळ असल्यामुळं माझा पराभव झालेला आहे. पण माझ्या आता शेगाव मतदारसंघातल्या मतदारसंघाला विनंती आहे, भारतीय जनता पार्टी बुलवी पार्टी आहे, आम्ही त्यांच्याबरोबर युतीत होतो. पण लोकांचा समज काय, महादेव जानकर बीजेपीतच होता. मी बीजेपीच्या चिन्हावर कधी लढलो नाही, मी स्वतंत्र माझ्या चिन्हावर लढलो, आमदार मंत्री झालो, 4 आमदार केलं. परंतु काही माणसाला वाटतंय की साहेब बीजेपीचं होतं आणि आता बीजेपी कॅन्सल झाली, आता म्हणले काल साहेब काँग्रेसमध्ये गेले. अरे काँग्रेसमध्ये बी नाही गेलो. माझ्या पक्षाची युती कुणाबरोबर बी करू शकतो ना, जे आपल्याला जवळ घेईल ती करू शकतो. पण इथंच प्रचार अपप्रचार माझ्याबद्दल काय केला, साहेब बीजेपीत होते, बीजेपी सोडली, आता काँग्रेसमध्ये गेले. म्हणजे हे अज्ञानपणाचं लक्षण आहे. त्यात आमचे जिल्हा अध्यक्ष, आमचे तालुका अध्यक्ष कमी पडले हे समजून सांगायला. हा माणूस महादेव जानकर, भाजप काय म्हणत होतं की हा पक्ष तुमचा विलीन करा. आम्ही म्हणलं आम्ही नाही करणार, आम्ही आमच्या चिन्हावर लढणार आहे. पण हे सामान्य माणसाला काय माहित नाही, अडाणी माणसाला. ती म्हणते ती महादेव जानकर बीजेपीतच होता, आता काल म्हणते ती काँग्रेसमध्ये गेला. म्हणजे अज्ञानाचं लक्षण आहे, त्या लोकांचाही दोष नाही अज्ञानापोटी. परंतु आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी डोंबाळे सर हे लोकांना समजून सांगितलं पाहिजे, महादेव जानकर ऐकणारा माणूस नाही, वाघ आहे. मी 4 राज्यात पक्षाला मान्यता मिळाली, मी दुसऱ्या पक्षाचा तिकीट घेऊन आमदार नाही झालो. आता मी आबाला तिकीट मी दिलं, या तिकीट वाटण्याची फॅक्टरी काढलेली आहे महादेव जानकरनं. हे जर बहुजन समाजाला कळत नसेल तर ते माझं दुर्दैव आहे. आणि माझा कार्यकर्ता देखील काय करतोय सांगायला कमी पडतोय तिथं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आई आहे, काँग्रेस आणि भाजप बाई आहे. मग आईला मत द्यायचं का बाईला मतदान द्यायचं ते ह्या जनतेने ठरवावं. तमाम समाजाला, सर्व बहुजन समाजाला, सर्व राष्ट्रीय समाज पक्ष समाजाला माझी विनंती आहे, तुम्ही हे मतदान द्या. आज बघा, लाईटीचा प्रश्न असेल, घराचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आपल्या सर्व्हिसचा रोजगाराचा प्रश्न असेल, दिवसांदिवस महागाई वाढत चाललेली आहे. हे भाजपवाले म्हणतात की आमची जागतिक ट्रिलियन बॅलन्स होते या, बिलकुल नाही. देशात 17वा नंबर आहे, भयान अवस्था बेकार आहे, अर्थनीतीनं आम्ही फार वाईट आहे.
पवार साहेब आपल्या प्रत्येकावर कर्ज आहे इथं बसल्यापैकी, आणि हे गाड्या उडवत सांगतात की आमच्या एवढे हे आहे, शेतकरी सुखी आहे, हे आहे, काही देखील नाही. बांधवांनो, धोका आहे. नेपाळपेक्षा पोझिशन वाईट होणार आहे आपल्या या राज्याची, एवढी वाईट अवस्था आहे. आता ते 2 महिने त्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाहीत. कॉन्ट्रॅक्टर आपला इस्लामपूरचा पाटील म्हणून मुलगा आहे, त्याचं बिल मिळालं नाही, त्यानं आत्महत्या केली. या साऱ्या गोष्टीचा अभ्यास करा, विचार करा. पाणी हे दिलं, हे पहिल्यापासून चालू आहे. पाणी हे काय मला वाटतं प्रकाशांना शेंडगे होतं तेव्हा देखील भांडण झालं, पाणी सोडलं होतं. आणि आता जो जो आमदार मंत्री होईल त्याला पाणी सोडवं लागतंय. बरं, मी एखाद्या गावाला 10 लाख दिलं, माझ्या बापाच्या घरचे पैसे नसतात, ते तुमच्या पैशाच असतात. आमदार लावतो महादेव जानकरच्या फंडातून पैसे. काय महादेव जानकरच्या बापाने काय जमीन विकून पैसे दिलेत का बेवनूरला? शेगावला पाणी दिले का? ते तुमच्या टॅक्सचा पैसा असतो आणि आम्ही we are the trustee of that matter. आम्ही काय असतो, विश्वस्त असतो. हे सामान्य लोकांना कळायला पाहिजे. पण माझी तुम्हाला विनंती आहे, पैसे घेऊन मतं देताल ना तर तुमचा विकास होणार नाही. तो आमदार खासदार म्हणणार ह्या गावाला एवढे पैसे गेले, त्या गावाला एवढे दिलं, मग हा पैसे कसं काढायचं? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एका चळवळीच्या माणसाला संधी द्यायचा प्रयत्न करा. आणि आम्ही जिल्ह्यात आमचा जर आबा झेडपी मेंबर झाला तर उद्या बीजेपी सत्ता येत नाही आणि काँग्रेसची बी येत नाही. त्यावेळेस राष्ट्रीय समाज पक्ष असेल, उबाठा असेल, यांची गरज लागणार आहे आम्हाला. आम्ही काय म्हणणार, आम्हाला पैसे नको आहे पवार सर, आमचा सभापती कृषी सभापती करा आमच्या आबाला. आणि आबा हा ज्यावेळेस आमदार हे होता, सरपंच होता, तेव्हा त्याचा जाऊन गावात विकास बघा कसं काय करायचं. उपसरपंच भोसले ना, ह्यो चेअरमन आहे, अध्यक्ष आहे, आपला सरपंच आहे, त्या गावाचा विकास बघा, शाळा बघा, शाळा एक नंबर आली तालुक्यात, त्याला डिजिटलला मीच पैसे दिलं. विशेष म्हणजे रस्त म्हणजे विकासाच्या दृष्टीने आपल्याला करता येतं, म्हणून एक विकास पुरुषाला द्या. एक खत विकतो या आणि दुसरा दवाखान्यात जातोय, तो येतच नाही, त्यांच्याकडे 100 कोटी प्रॉपर्टी आहे आणि ती काय करणार, फिरणार नाही. ते म्हणणार शेवटच्या दिवशी 500-500 रुपये दर ठेवून टाका. आपले लोक म्हणणार भर झालं, आयला लय जानकर साहेब भारी आहे, पण तत्वज्ञान आहे, आम्हाला पैसे कुठे देतोय तेव्हा महादेव जानकर. म्हणजे अशी अवस्था होणार आहे. म्हणून ह्यांच्यापासून सावध राहावा. हे पक्ष आहेत ना, दोन्ही पक्ष, मग काँग्रेस असू द्या, बीजेपी असू द्या. काँग्रेसने 150 वर्ष केलं, काय दिवा लावला होता काँग्रेसवाल्यांनी देखील, आणि बीजेपी तेच करते. त्यांचं कसं म्हणणं आहे, एक तर बीजेपी राहावं किंवा काँग्रेस राहावं, दुसरा मोठा पक्ष होता कामा नये. म्हणून माझी तुम्हाला तमाम विनंती आहे जतकरांना की तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार इथं दिलेला आहे. आबा ठेंगील हा चळवळीतला पोरगा आहे, ह्याला तुम्ही सहकार्य करावं. हे तमाम शेतकरी बांधवांना माझं नम्र विनंती आव्हान आहे. मला अपेक्षा आहे आबाची सीट लागल. मी रात्रीपासून फिरतोय, सर्व गावं ह्या मतदारसंघातली केलेली आहेत. आमच्याकडे पैसा नाही, आम्ही पैसा रुपया देऊ शकत नाही. माझी विनंती आहे आपल्याला, न विकणारा मतदार तयार केला तर न विकणारा नेता प्रतिनिधी तयार होईल. प्रतिनिधी न विकणार असेल तर आपल्या भागाचा विकास होईल. विकासाला मतदान द्यायचं का पैशाला मतदान द्यायचं आहे? जो माणूस डॉक्टर आहे, जो माणूस खताच्या दुकानात बाहेर जात नाही, कोणाला वाईट म्हणत नाही, आपला चांगला बोलतोय, म्हणून असं जर करून जर पैसा होत असेल तर टाटा बिर्ला अंबानीच या देशाचे अदानीच पंतप्रधान होतील. पण तुम्हाला मताचा अधिकार काय राहणार आहे? म्हणून.